साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी समुद्रात सिंधुदुर्ग किल्ला बांधलाय. साडेतीनशे वर्ष झाली तो लाटांचे तडाखे खातोय. त्या लाटांच्या तडाख्याने सिंधुदुर्गाची दगडं झिजलीत, पण दोन दगडांना सांधणारा जो चुन्याचा चिरा आहे ना, तो अजून जसाच्या तसा आहे. दगड झिजत चार चार इंच आत गेलीत, चुन्याचा चिरा मात्र चार चार इंच अजून तसाच बाहेर आहे. मी निष्ठा त्या चुन्याच्या चिऱ्याला मानतो. दगड झिजतील, काळ झिजेल, पण निष्ठा ती मात्र चिरंतन राहील. मग ती शिवरायांवरची असेल, मग ती राष्ट्रावरची असेल, अथवा ती धर्मावरची असेल. जिथं निष्ठा जिवंत असते तिथं सारं जिवंत असतं. हे सगळ्यात महत्वाचं. खरं तर गेल्या महिन्या बांधल्यात गेल्या महिन्यात बांधलेला पूल मागच्या आठवड्यात ढासळला आणि लोक विचारायला लागली, काय मिक्सचर वापरलेलं कुणास ठाऊक. खरं तर साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या छातीवर गडकोट बांधून ठेवलेत. ते गडकोट अजूनही तसेच आहेत. लोक त्या गडकोटांकडे बघून विचारतात, महाराजांनी काय मिक्सचर वापरलं असेल कुणास ठाऊक. मिक्सचर काही का असेना, पण त्या मिक्सचरमध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की. त्या मिक्सचरमध्ये इमानदारी होती एवढं मात्र नक्की. ती प्रामाणिकता शिकायची असेल तर त्या महाराजांच्या गडकोटांकडे या. ती इमानदारी शिकायची असेल त्या महाराजांच्या गडकोटांकडे या. राष्ट्रावरची निष्ठा बघायची असेल तर त्या गडकोटांकडे या. खरं तर तुम्ही त्या गडकोटांवर गेल्यावर तुम्हाला किती आनंद होईल मला माहिती नाही, पण तुम्ही तिथं आल्याचा त्या गडकोटांना मात्र नक्की आनंद होईल एवढं मात्र जरूर सांगतो. ज्या पूर्वजांनी त्याच्या अंगा खांद्यावर पराक्रम गाजवला, ज्या पूर्वजांनी रक्ताची होळी करत स्वराज्य आबाधित राखलं, त्या पूर्वजांचे वंशज आहेत तरी कसे ते बघायला ते गडकोट आता आतुरलेत. गरज आहे तुमची. एक काळ होता स्वराज्याला गडकोटांची गरज होती, आज नव्या स्वराज्यासाठी गडकोटांना तुमची गरज आहे. सगळ्यात महत्वाची, मी परवा पुणे